500 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. आणि हे सगळं साध्य करण्यासाठी आज अनेक तालमी कसतायत. भोसरीला आमदार महेशदादा लांडगेंच्या मार्गदर्शनाखाली नर्सिंग रेसलिंग अकॅडमी युवा महाराष्ट्र केसरी किशोर नकाते आणि NIS कुस्ती कोच अजय लांडगेंनी सुरू केली. भोसरीमध्ये महेशदादा स्पोर्ट फाउंडेशनच्या माध्यमातून तालीम आहे, आकुर्डीला तालीम आहे, पुण्यामध्ये तालमी आहेत, मामासाहेब कुस्ती संकुल आहे, गोकुळ वस्ताद तालीम आहे, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल आहे. किती किती तालमी आहेत आणि मोशीमध्ये 5 तालमी आहेत. पण आपली पोरं तालमीत पाठवा. मी गेल्या वर्षी खंत व्यक्त केली चेअरमन, यंदाही करतो पुन्हा एकदा. फक्त 4 आणि 5 पोरांचा नाही, पुढच्या वर्षी 10 पोरांचा सत्कार गावानं करावा. तेवढी पोरं तयार करा प्रत्येकानं घरामध्ये. का आणि कशासाठी जगायचं हे ठरवून घ्या. निलेश उद्धव बोराट यांच्याकडून हलगीवाल्यांसाठी 500 रुपयाचं बक्षीस आणि दत्तात्रय नामदेव आल्हाट यांच्या स्मरणार्थ गणेश आल्हाट यांच्याकडून हलगीवाल्यांसाठी 500 रुपये, म्हणजे 1000 रुपयाचं बक्षीस घेऊन जायचंय. सिकंदर शेख उजव्या पवित्रा आणि उमेश मथुरा हे उजव्या पवित्र्यावरती. गणेश बाजीराव आल्हाट अध्यक्ष यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी 500 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. सिकंदर शेख आणि उमेश मथुरा, परमेश्वरी देणगी लाभलेला उमेश मथुरा. गणेश प्लेट प्रिंटिंग मोशी, पैलवान महेश शेठ सस्ते पाटील आणि बबन तात्या सस्ते पाटील यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी 500 रुपयाचं बक्षीस आलंय. धन्यवाद. शबास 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 बापू, शबास. अजून एक, अजून एक, अजून एक आणि एकेरी पट्टावर आणि तिथं दुहेरी पट्टावरती.